पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि न्यूझीलंडचे पंतप्रधान ख्रिस्तोफर लक्सन यांच्यात मुक्त व्यापार आणि दहशतवादासह अनेक मुद्द्यांवर द्विपक्षीय चर्चा, 6 करारांवर स्वाक्षऱ्या. पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि ख्रिस्तोफर लक्सन यांच्या हस्ते संयुक्तपणे नवी दिल्लीत 10व्या रायसिना संवादाचं उद्घाटन, देशविदेशातले मान्यवर उपस्थित. अमेरिकेच्या गुप्तचर विभागाच्या प्रमुख तुलसी गॅबार्ड यांनी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची घेतली भेट. राज्यावर असलेली महसुली आणि राजकोषीय तूट मर्यादित प्रमाणात, ही तूट आणखी कमी करण्यासाठी प्रयत्न करणार, अर्थसंकल्पावरील चर्चेला उत्तर देताना Ajit Pawar यांची ग्वाही. राज्यहिताच्या कोणत्याही योजना बंद करणार नाही. लाडकी बहीण योजनेतून महिलांचं सक्षमीकरण करण्यासाठी वित्तीय संस्थांनी सहकार्य करण्याचं वित्तमंत्र्यांचं आवाहन. वाळू माफियांना चाप लावण्यासाठी येत्या आठवडाभरात राज्याचं वाळू धोरण होणार जाहीर. महसूल अधिकाऱ्यांसारखेच पोलिसांनाही अधिकार देण्याचा विचार, चंद्रशेखर बावनकुळे. नदी प्रदूषण कमी करण्यासाठी कृती दलाची स्थापना करणार, नियमांचं उल्लंघन करणाऱ्यांवर कार्यवाही केली जाईल, पर्यावरण मंत्री पंकजा मुंडे. राज्यात महिमा मंडन केवळ शिवरायांचंच, औरंगजेबाचं महिमा मंडन खपवून घेतलं जाणार नाही. भिवंडीत शिवरायांच्या मंदिराच्या उद्घाटनप्रसंगी देवेंद्र फडणवीस यांचं स्पष्ट प्रतिपादन. नागपूरच्या महाल परिसरात झालेल्या तणावाच्या पार्श्वभूमीवर नागरिकांनी शांतता पाळत प्रशासनाला सहकार्य करण्याचं केंद्रीय मंत्री गडकरी आणि मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचं आवाहन. राज्य विधान परिषदेच्या पोटनिवडणुकीसाठी महायुतीच्या पाचही उमेदवारांचे अर्ज दाखल. उमेश म्हेत्रे यांच्या अपक्ष अर्जामुळे 5 जागांसाठी 6 अर्ज दाखल. आणि कबड्डी विश्वचषक स्पर्धेला आजपासून इंग्लंडमध्ये सुरुवात. पुरुषांचे 10 आणि महिलांचे 6 संघ सहभागी.